नमस्कार मंडळी, बऱ्याच जणांना चुकीच्या जीवनशैलीमुळे पोट साफ न होण्याची समस्या असते. पोट साफ झाले नाही तर अंग जड होणे, आळस येणे, वात वाढणे, अपचन होणे, पित्त वाढणे आणि असेच बरेच आजार होतात. नियमित पोट साफ होत नसल्यास काही घरगुती उपाय खूप सुंदर काम करतात आणि हे उपाय केल्यामुळे पोट व्यवस्थित साफ होते आणि प्रकृतीसुद्धा चांगली राहते. चला बघूयात पोट साफ होण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. मित्रांनो, रोज जेवणानंतर एका तासानंतर एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा चमचा सुंठ पावडर, पाव चमचा दालचिनीची पावडर आणि मध मिसळून घ्या. सकाळी पोट साफ व्हायला मदत होईल. हा उपाय नियमित करायला हरकत नाही. याच्यामुळे पित्त कमी होते, पचन सुधारते आणि पोट नियमित साफ व्हायला सुरू होते. 1 कप पाण्यात 1 चमचा मेथी दाणे उकळून हे पाणी जेवणाआधी 1 तास प्यावे व जेवणानंतर हे मेथीचे दाणे चावून खावेत. याने सकाळी पोट साफ होते. रोज नियमितपणे भाजलेले जिरेपूड जेवणानंतर कोमट पाण्यासोबत पिल्याने पोट व्यवस्थित साफ व्हायला मदत होते. मंडळी, नित्याने मनुका दुधात उकळून रात्री झोपण्यापूर्वी चावून खावे. यामुळे पचन सुधारते आणि रक्तसुद्धा चांगले राहते. मंडळी, रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा भरून गुलकंद खाऊन त्यावर 1 कप भरून दूध प्यावे किंवा अर्धा चमचा वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्यांचे चूर्ण 1 कप गरम पाण्यात टाकून प्यावे. यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि पोट साफ होते, शिवाय शक्तीही टिकून राहते. दुधात 2-3 अंजीर उकळून आधी अंजीर खावेत आणि वरून दूध प्यावे. याच्यामुळे पोट साफ होते. मित्रांनो, कोरफड हे पचनसंस्था चांगली ठेवण्याचे खूप चांगले औषध आहे. त्यामुळे 1 ग्लास पाण्यात 2 चमचे कोरफडीचा गर मिसळून पिल्याने पोट व्यवस्थित साफ व्हायला मदत होते. मंडळी, रात्री झोपण्यापूर्वी 1 कप पाण्यात 1 ते 2 चमचे साजूक तूप व चिमूटभर सैंधव मीठ घालून प्यावे. याने सकाळी पोट साफ होईल. रोज सकाळी 2 खजूर साजूक तुपासोबत खाल्ल्याने पोट साफ होते. रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचाभर ओवा खावा आणि वरून कोमट पाणी प्यावे. याने पोट साफ होते आणि पचनाचे विकारसुद्धा बरे होतात. एरंडेल तेल पोट साफ व्हायला मदत करते. रोज रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा भरून एरंडेल तेल कोमट पाण्यात टाकून प्यावे. याने सकाळी पोट व्यवस्थित साफ होते. त्रिफळा चूर्ण हे पोटाच्या तक्रारींसाठी खूप चांगले औषध आहे. याच्या नित्यसेवनामुळे पचन सुधारते आणि शरीरातील सर्व रोग बरे होतात. एवढे हे त्रिफळा चूर्ण गुणकारी असते. मित्रांनो, रोज रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण आणि 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात टाकून प्यावे. याच्यामुळे पोट साफ होते, शिवाय वजन कमी होऊन पचनसुद्धा सुधारते. रोज रात्री 1 चमचा ज्येष्ठमध चूर्ण 1 ग्लास कोमट पाण्यात घ्या. पोट व्यवस्थित साफ होईल.
चिमूटभर पादेलोन, पाव चमचा सोनामुखी, पाव चमचा ज्येष्ठमध पावडर आणि अर्धा चमचा हिरडेपूड एकत्र करून 1 कप गरम पाण्यातून घेतल्यास पोट व्यवस्थित साफ होते आणि शक्तीसुद्धा टिकून राहते. मित्रांनो, रोज सकाळी उठल्याबरोबर जेवढे शक्य होईल तेवढे कोमट पाणी प्या आणि मॉर्निंग वॉक करून या. याच्यामुळे पोट साफ होते. हा उपाय रोज करावा, वेगळे औषध घेण्याची काही गरज पडत नाही. तर मंडळी, पोट साफ होत नसेल तर हे घरगुती उपाय करून बघायला काही हरकत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.